नमस्कार, Homechef_अनितामध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण एक चमचमीत तोंडी लावण्याचा पदार्थ करून बघणार आहोत, ज्याचं नाव आहे बटाट्याचे काप. पण नेहमीप्रमाणे न करता आपण हिरव्या वाटणातील बटाट्याचे काप कसे करता येतील ते बघूया. त्यासाठी लागणारं साहित्य, मी इथे 1 ते 2 बटाट्यांचे पातळ असे काप करून घेतलेले. बटाटे स्वच्छ धुवून त्याची सालं काढून पातळ काप केलेले. त्यानंतर मूठभर कोथिंबीर, हिरव्या मिरच्या 2 ते 3, अर्धा इंच आलं आणि 2 ते 3 लसणीच्या पाकळ्या. हे सगळं आपण वाटून घेणार आहोत नंतर मिक्सरला. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड, चवीनुसार मीठ आणि 1 ते 2 चमचे तांदूळ पीठही लागेल. इथे तुम्हाला कितपत तिखट आवडेल त्याप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची आणि लसणीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. नंतर आपल्याला लागणार आहे 1 चमचा तेल आणि बारीक रवा मी इथे 2 ते 3 चमचे घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण आता मिक्सरला आपलं हिरवं वाटण तयार करून घेऊया. हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर आणि त्यामध्ये किंचित मीठ घालून हे आपण फिरवून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी बारीक असं हिरवं वाटण आपलं तयार झालेलं आहे. त्यामध्ये आता मी 1 चमचा तेल घालणार आहे आणि 1 ते 1.5 चमचा तांदूळ पिठीसुद्धा घालणार आहे. तांदूळ पिठी घातल्यानंतर व्यवस्थित हाताने हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला हिरवा मसाला मस्त असा तयार झालेला आहे. आता आपण जे बटाट्याचे पातळ काप केलेले आहेत त्याला हा मसाला व्यवस्थित हाताने असा चोळून लावून घ्यायचा आहे. तांदूळ पिठीच्या चिकटपणाने आणि तेलाच्या मदतीने हा मसाला व्यवस्थित लागला जातो. अशा प्रकारे आपण हा मसाला व्यवस्थित लावून घेतलेला आहे. मी सगळ्या कापांना हा मसाला लावून घेते, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला या बारीक रव्यामध्ये अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड आणि थोडंसं मीठ घालून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हिरवा मसाला लावलेले जे बटाट्याचे काप आहेत ते ह्या मिश्रणात दोन्ही बाजूंनी व्यवस्थित घोळवून घ्यायचे आणि मग तेलात फ्राय करायचे. अशा प्रकारे मी सगळे बटाट्याचे काप रव्यामध्ये असे एकसारखे घोळवून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
आता आपल्याला हे काप तेलावर शॅलो फ्राय करून घ्यायचे. मी एका पॅनमध्ये साधारण डावभर तेल घेतलेलं आहे आणि तेल व्यवस्थित तापल्यानंतर मी बटाट्याचे काप त्यामध्ये असे मांडून घेणार आहे. अशा प्रकारे सगळे बटाट्याचे काप लावून झाल्यानंतर अगदी 1 मिनिटभर आपण हे झाकून ठेवूया, म्हणजे आपले बटाटे अगदी व्यवस्थित शिजतील. 1 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता बटाट्याचे काप खालनं अगदी खरपूस व्हायला लागलेले आहेत. अशा प्रकारे मी सगळे बटाट्याचे काप उलटून घेणार आहे, म्हणजे दोन्ही बाजूनी आपल्याला ते व्यवस्थित तळून घ्यायचे. आपले बटाट्याचे काप अगदी खमंग कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. मी आता ते काढून घेतेय. तुम्ही बघू शकता सोनेरी रंगावर असे खमंग कुरकुरीत आपले हिरव्या वाटणातले बटाट्याचे काप मस्त तयार झालेले आहेत. नुसत्या वरण भाताबरोबर चमचमीत असं तोंडी लावणं म्हणून बटाट्याचे काप तर मुलांना डब्यात देण्यासाठी सुद्धा हा अगदी उत्तम पर्याय आहे. आपल्या रोजच्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी सुद्धा बटाट्याचे काप सारखा सोपा पदार्थ नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या आठवड्यात.